माझं नाव विश्वजित अनिल काळे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत असून संस्कृत संस्कृती संवर्धन आनंदी देवाची भव्य ऑनलाईन श्लोक व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा गट क्रमांक तीनमधून ही परीक्षा देत आहे. श्रीरामरक्षातील श्लोक क्रमांक एक व श्लोक क्रमांक तीन या हे श्लोक म्हणण्याचा आणि त्याचा अर्थ सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. श्री गणेशाय नमः. सर्वप्रथम श्री गणेशाला मी वंदन करतो. रामरक्षा रचयिता बुधकौशिक ऋषी यांनाही मी वंदन करतो आणि जो कोणीही भक्तीने व श्रद्धेने श्री रामरक्षा स्तोत्राचं पठण करेल त्याला भगवान श्री रामचंद्राचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि मोठी मोठी संकटे व आजार दूर होतील. श्लोक क्रमांक एक. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसा महापातकनाशनम्. अर्थस्पष्टीकरण. श्रीरामाचे चरित्र शंभर कोटी श्लोकात इतके विस्तृत आहे की त्याच्यातले एक एक अक्षर सुद्धा मोठ्या मोठ्या पापांचा विनाश करणारे आहे. श्लोक क्रमांक दोन. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नाने जाने नैव जाने न जाने. अर्थस्पष्टीकरण. माझे माता व माझे पिता प्रभू श्रीराम आहेत. माझा सखा व माझा स्वामी प्रभू श्रीराम आहेत. हे परमदयाळू माझे सर्वस्व आहेत. मी श्रीरामाला सोडून कोणालाही ओळखत नाही, कोणालाही जाणत नाही. धन्यवाद. जय श्रीराम.